गेल्या काही दिवसात वणवा लागण्याच्या घटना सातत्याने घडतायत, त्यामुळे जैवविविधतेचे नुकसान होते. शिवाय आंबा काजू बागा देखील भक्ष्यस्थानी पडतायत आणि बागायतदारांचं मोठं नुकसान होतंय. या घटना आता ताज्या असतानाच सोमवारी म्हणजेच काल चिपळूण गुहागर बायपास मार्गावरील भानुशाली यांच्या गोदामाला भीषण आग लागली. या आगीत गोदामातील बारदान जळून खाक झालं. ही आग विझवण्यासाठी चिपळूण नगर परिषद आणि लोटे औद्योगिक वसाहतीच्या अग्निशमन दलाच्या पथकाला तसेच खेड अग्निशमन विभागाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. वणव्यामुळे चिपळूण गुहागर बायपास मार्गावरील भानुशाली यांच्या बारदानाच्या गोदामाला सोमवारी दुपारी अचानक आग लागली. ही आग इतकी तीव्र होती की आगीच्या धुराचे लोट बाहेर पडताना दिसत होते. ही घटना समजताच चिपळूणवासियांनी घटनास्थळी धाव घेतली. चिपळूण नगर परिषद आणि लोटे औद्योगिक वसाहतीमधील अग्निशमन दलाने आणि खेड नगर परिषद अग्निशमन विभाग कर्मचारी यांनी देखील धाव घेत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. मात्र भर दुपारी आग लागल्याने ही आग सातत्याने भडकत होती. मात्र तोपर्यंत आगीमध्ये गोडाऊन आणि त्यामधील बारदान जळून खाक झालं. एकंदरीत भानुशाली यांच्या मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.